लावून कपाळी.
प्रगतिशील कोथिंबीर उत्पादक शेतकरी श्री भरत लक्ष्मण सानप, राहणार वडगाव बख्तरपूर, मोबाईल नंबर ब्याऐंशी पंच्याहत्तर शेहेचाळीस एक्क्याण्णव एकसष्ट यांनी Ub seeds कंपनीचा धना - क्रांती या वाणाबद्दल त्यांना जो अनुभव आला तो त्यांनी मोजक्या शब्दात सांगितला.
वाचली म्हणलं भाजी.
कोणती?
क्रांतीची केलती ना.
क्रांती गेली, कधी गेली ती?
अं, एक मेल लागण होईल, आता आली काढायला.
बरं, भाव चांगले चालू आहे.
मला हा मग तेच म्हणलं, एखादा व्यापारी कोणी आहे का बा?
आहे ना, पाठवतो नंबर, व्हॉट्सअप करतो बघ.
हा.
नंबर व्हॉट्सअप करतो. किती लावेल ती?
अं, ते किती सहा किलो अं, तुमच्याकडून आणली होती आणि कमी आली मग एक किलो ती रामशेज आणलं.
हम्म. हा का?
हम्म. फरक आहे दोन्हीमध्ये.
का- काय फरक वाटतो दोघांमध्ये, एक किलो मध्ये?
बराच फरक आहे ना. ते थोडं म्हणजे त्यानं थोडा पिवळापणा धरला आहे.
तरी काय काय वाटलं? पिवळा बांधारला.
हा, आणि ही जाऊ दे, मग आमच्या आमचीच दोघा तिघांनी केली.
हम्म.
पण एकच नंबर, म्हणजे तिला ऊनच सण होतं आणि पाऊसच सण होतं त्या भाजीला.
हम्म. मुळी पण चांगली आहे ना, खाली खोडे चांगलं तयार होते.
हा हा थोडं चांगलं झालं आता. आता तुम्ही किती छप्पन दिवस का काय म्हणले होते?
पंचेचाळीस दिवसात म्हणजे टेम्परेचर मागं पुढं होती ती.
हा, प आपले पंचेचाळीस दिवस अं, म्हणजे आली ती पंचेचाळीस दिवसातच आली जवळजवळ.
हा ना.
रे चल रे उड रे झेप घे वटुनी बळसारे. वाहू दे नाही दिशात थांबायचं नाय.